हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? माय माऊस किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज ना आपण मस्त अशी कारल्याची भाजी करणार आहोत, जी माझ्या मम्मीच्या हातची बिलकुलसुद्धा कडू होत नाही. जर तुम्ही अशा प्रकारे केलात ना तर तुम्ही जी म्हणजे घरातली जी मंडळी जी कारली खात नाहीत ना ते पण चाटून पुसून खातील. तर आणि आपल्या आरोग्यासाठी खूप चांगलं असते कारलं. ज्यांना साखर वगैरे आहे ना त्यांचं कारलं खाल्ल्यामुळे साखर कंट्रोलमध्ये येत असते आणि चांगलं असतं. म्हणजे आमच्या घरी सांगतात की मोठे लोक असतात ना त्यांनी सांगतात आजी वगैरे की कारलं खायचं असते, आपल्यासाठी चांगलं असते, पित्त वगैरे पित्तनाशक वगैरे आहे. तर आपण मस्त आता याची रेसिपी करणार आहोत. तर चला लवकर काय काय लागतं ते बघूया आता आपण. हे मी पावशेर कारले घेतले आहेत, त्याला मी सकाळी ना हळद आणि मीठ लावून ठेवलेलं आहे आणि त्याचं आता आपण त्याचं पूर्ण पाणी दोन तीन तास ठेवायचं आहे असंच, त्याच्याकडे बघायचं पण नाही आहे. आणि ते पाणी हातानं मस्त पिळून काढायचं आहे. आणि हे बघा साहित्य लागणार आहे, शेंगदाण्याचं आपल्याला कूट लागणार आहे, गूळ लागणार आहे, चिंच थोडीशी लागणार आहे, कोथिंबीर आणि टोमॅटो एक मोठा लागणार आहे मध्यम आकाराचा आणि एक मोठा कांदा. आणि तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार, थोडंसं तिखट करायची असते ही भाजी, थोडीशी तिखट, खूप तिखट नाही, आवडीनुसार घाला. आणि हिंग आणि मीठ चवीनुसार आणि जिरा आणि मोहरी पण लागणार आहे आपल्याला. चला तर मग आता मस्त आपली रेसिपीला सुरुवात करूया. पहिलं बघा हे मी आता सकाळी ह्याला हळद आणि मीठ फक्त लावून ठेवलेलं ना, जसं आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे बघा. आणि बिलकुलसुद्धा कडू होत नाही, अगदी तुम्ही काकडी खाल्ल्यासारखी ह्याची टेस्ट होते आणि खूप छान दोडक्याचं कालवण असतं ना तशी त्याची टेस्ट होते, खूपच छान होते. अशा प्रकारे तुम्ही नक्की करून बघा. बघा अशा प्रकारे करायचं आहे आपल्याला. आता हे जे पाणी आहे ना ते टाकून द्यायचं. दोन तीन तास अगोदर तुम्हाला हळद आणि मीठ लावून ठेवायचं याला. तर बघा आता आपलं एवढं पाणी निघालेलं आहे त्याचं, जे मी दोन तीन तास अगोदर त्याला तीन तास अगोदर बघा मी हळद आणि मीठ लावून ठेवलेलं, त्याचं एवढं पाणी निघालेलं आहे पिळून, ते तुम्हाला दाखवायसाठी ठेवलं आहे मी. आता हे आपण टाकून द्यायचं आहे आणि आता आपण मस्त याची कारल्याची भाजी करणार आहोत. तुम्ही ही टिफिनला पण देऊ शकता आणि तुमचे मिस्टर पण ही आवडीने खातील, एवढी भारी होते भाजी ही. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. ते बघा आपल्याला आता धुवून घ्यायचं याला स्वच्छ पाण्यानं, दोन तीन पाण्यानं धुवायचं आहे आपल्याला छानपैकी ते. आणि आता कढईमध्ये आपल्याला तर बघा आपल्याला आता एक पळी भरून तेल घातलं आहे मम्मीनं आणि थोडंसं आणि लागणार आहे. बघा एवढं तेल लागतं. जी कारले खाताना नाक वगैरे मुरडतात ना ते तर बिलकुल असं करणार नाहीत, भाजी पूर्ण संपवून डबा वगैरे आणतील. मुलांना पण आवडत आवडेल मुलांच्या डब्यात दिला तर तुम्ही. आणि व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा, म्हणजे मी कसं कसं केलं ते तुम्हाला कळेल. आता मोहरी घालायची आपल्याला, तर जिरे घालायचं आहे. बघा आता जिरे घालायचं आहे. आता कांदा घालून घेऊया आपल्याला. छान आपला कांदा बघा सोनेरी रंगावर, खूप पण त्याला आपल्याला करपवायचं पण नाही आहे. असा सोनेरी रंग आला की आता यात आपण टोमॅटो घालणार आहोत, कारले घालणार आहोत सॉरी, जे आपण स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतले ते घालायचं आहे आता. अशा उभट फोडी करून त्याला हळद मीठ लावून ठेवायचं आहे, पातळ अशा फोडी करून गोल गोल आकाराचे. तर बघा त्यात दोन एक एखादा मिनिटभर त्यात परतून घ्यायचं आहे आपल्याला छानपैकी. आता बघा कारल्याचा कलर ना थोडासा असा लालसर होतो, तोपर्यंत आपल्याला ह्याला छानपैकी यातच परतून घ्यायचं आहे. तर बघा आपलं थोडंसं कारलं आता भा फ्राय करून झालेलं आहे. आता टोमॅटो घालून घ्यायचा आहे यात. आता हे गूळ आणि चिंच घालायचं आहे.
लिंबू एवढं गूळ घेतलेलं मी. आता लाल तिखट घालूया. आता बघा शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. आता मीठ घालूया चवीनुसार. आता हिंग घालूया. बघा मी पहिला हिंग नाही घातलं कारण कारलं फ्राय करताना ते करपण्याची शक्यता असते, म्हणून आत्ता घालायचं आहे आपण. आणि भरपूर अशी छानपैकी कोथिंबीर घालूया आता. बघा आता थोडंसं पाणी घालूया. एक अर्धा ग्लासच घातलाय मी, छोटा ग्लास, प्लेट भरून एवढं. आणि आपल्याला छानपैकी आता हे मीडियम गॅसवर ह्याला छानपैकी शिजू द्यायचं आहे. आणि मस्त मग तुम्ही भाकरीसोबत, चपातीबरोबर, कशासोबत बी, भाताबरोबर सुद्धा कारल्याची भाजी खूपच छान लागते. नक्की करून बघा अशा प्रकारे. आता शिजेपर्यंत एक दहा पंधरा मिनटं जातील, मग तुम्हाला दाखवते मी. चला तर मग आता आपलं कारलं शिजलेलं आहे. बघा मस्त बाजूने कसं तेल सुटलंय त्याला आणि छानपैकी शिजलंय पण आता. तर बघा आपली कारल्याची भाजी मस्तपैकी शिजलेली आहे आणि मस्त मम्मीनं गरम गरम भाकरी केलेली आहे त्याच्यासोबत खायला. आणि मस्त अशी तुम्ही अशा प्रकारे नक्की करून बघा, खूपच आवडेल तुम्हाला, बिलकुलसुद्धा कडू होत नाही. आणि नक्की करून बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा माझा व्हिडिओ. परत भेटू अशाच मस्त मस्त नवीन रेसिपीमध्ये. Okay, thank you so much.